राजा होणं म्हणजे काय? राजा होणं म्हणजे मी जे करिअरचं क्षेत्र निवडेल त्या क्षेत्रामध्ये सर्वोत्तम आणि प्रतिभावंत होणं म्हणजे माझं राजा होणं आहे. मला तुम्हा सगळ्या चिमुरड्यांना हेच सांगायचं आहे की तुम्हाला असं क्षेत्र निवडायचं आहे की त्या क्षेत्रात तुम्हाला सर्वोत्तम आणि प्रतिभावंत व्हायचं आहे आणि तुम्हाला तुमच्या क्षेत्राचं राजा व्हायचं आहे. हा, पण त्याच्यासाठी एक आहे, तुमचे पडलेले मार्क्स यांनी तुमची शाखा कोणती ते ठरवायचं नाहीये, तुम्हाला आवड कोणती आहे यावर तुमची शाखा ठरली पाहिजे. नाहीतर आतापर्यंत आमची प्रथा परंपरा आमच्या वेळेस तर अशी असायची, नव्वद पंच्याण्णव टक्के मार्क्स मिळाले की त्यांना सायन्सला जायचं, साठ पासष्ट मिळाले की कॉमर्सला जायचं, आणि पस्तीस चाळीस मिळाले की कुठे ऍडमिशनच नाही तर त्यानं आर्ट्सकडे यायचं. आणि एखाद्या मुलानं पंच्याण्णव टक्के मार्क्स मिळाल्यानंतर त्यानं जर आर्ट्सला ऍडमिशन घेतलं तर समाज त्याच्याकडे असा पाहतो ना की अरे काही वेडा आहेस का, आर्ट्सला तर पस्तीस चाळीसला पण मिळेल, मग पंच्याण्णव टक्केचा उपयोग काय? पण मुलांना मी तुम्हाला सांगेल, तुमचे मार्क्स किती आहेत त्यावरून तुम्हाला करिअर कोणतं करायचं आहे हे अजिबातच ठरवू नका. मला तुम्हाला हे सांगायचं आहे, तुम्हाला काय आवडतं, तुमचा साहजिक कल कुठे आहे, तुम्ही काय केलं, पैशाचा विचार करू नका हो, पैसा येत असतो. एक लक्षात ठेवा, तुम्ही जर तुमच्या आवडीचं क्षेत्र निवडलात तर तुम्हाला पैशाच्या पाठीमागे लागायची गरज नाही. तुम्ही आवडीचं क्षेत्र निवडलात तर पैसा तुमच्या पाठीमागे आपोआप येईल, त्याला यावंच लागेल. हे मी खोटं बोलत नाहीये, हे मी तुम्हाला केवळ फक्त प्रेरणा द्यावी म्हणून बोलत नाहीये. तुम्ही सहज असा विचार करून बघा, दहावी बारावीला आमच्या वेळेस मेरिट लिस्ट असायची, तेव्हा आम्ही सांगायचो दहावी बारावीला मेरिट लिस्ट मध्ये आलेले नंतर समाजामध्ये किती चमकले, आणि याच्या विरुद्ध विचार करून तुम्ही बघा, राजकारणामध्ये शरद पवार, बाळासाहेब ठाकरे, अटल बिहारी वाजपेयी, सचिन तेंडुलकर क्रिकेटमध्ये, गायनामध्ये लता दीदी, माधुरी दीक्षित, या सगळ्यांना जाऊन विचारा तुम्ही बोर्डाच्या कोणत्या परीक्षेला पहिले आला होता. सचिन तेंडुलकर तर बारावी नापास होता. याचा अर्थ असा नाही बर का की बारावी नापास झालं की सचिन तेंडुलकर होता येईल, असा नाही. मला काय सांगायचंय की त्याच्या आतमध्ये क्रिकेट दडलाय हे त्यानं ओळखलं होतं आणि म्हणून तो सचिन तेंडुलकर झाला. आणि मी पालकांना सांगेल, तुमच्या अपेक्षा मुलांवर लादू नका. तुम्ही विचार करा, सचिन तेंडुलकरच्या वडिलांनी जर असं ठरवलंच असतं की माझ्या मुलानं डॉक्टर झालं पाहिजे, तर कदाचित अभ्यास करून सचिन तेंडुलकर, जगामध्ये आज जे लाखो डॉक्टर आहे त्याच्यामधला एक डॉक्टर झाला असता, पण आज जो जगामध्ये एकमेव मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर आहे तो होऊ शकला नसता जर त्यानं त्याच्या आवडीचं क्षेत्र केलं नसतं तर.